नमस्कार मित्रांनो, Awareness by Kiran या चॅनलमध्ये पुन्हा आपलं या ठिकाणी स्वागत आहे. आपण या ठिकाणी आज सायबर सुरक्षेसंदर्भातील एक व्हिडिओ आपण या ठिकाणी पब्लिश करणार आहे. आपण काल ड्रग्ज अवेअरनेस संदर्भात एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर प्रकाशित केला होता, परंतु आपण ठरवलं आहे की अंमली पदार्थ जनजागृती आणि सायबर जनजागृती आपण हे दोन्ही व्हिडिओंची सिरीज या ठिकाणी सुरू करणार आहे. तर सर्वप्रथम मला या ठिकाणी सांगायचं आहे की आपण यूट्यूबद्वारे किंवा फेसबुकद्वारे आपण जनजागृती का करतो, याचं प्रमुख कारण असं आहे की आज प्रत्येक घरामध्ये प्रत्येक व्यक्तीकडे मोबाईल आहे, प्रत्येक व्यक्तीकडे सोशल मीडियाचा अकाउंट आहे आणि प्रत्येक व्यक्ती त्याच्यावर उपस्थित आहे. आपण तर या ठिकाणी मॅन्युअली प्रोग्राम घेतो आहे प्रत्येक शाळा आणि महाविद्यालयामध्ये जाऊन, परंतु प्रत्येक व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ आपला पोहोचावा आणि त्याने जागृत व्हावं हा उद्देश आपला समोर ठेवून आपण हे चॅनल सुरू केलेलं आहे. तरी सगळ्यांना अशी विनंती आहे की सगळ्यांनी <clears throat> या चॅनल थ्रू किंवा फेसबुकवर आपले जे व्हिडिओ असतात त्याच्या थ्रू आपण जागृत व्हावे, म्हणजे जेणेकरून भविष्यात जे संभाव्य धोका आपल्याला निर्माण होणार आहे किंवा तो सायबर सुरक्षेसंदर्भात असो किंवा अंमली पदार्थासंबंधित असो, तर त्याला आपला वेळीच त्या ठिकाणी प्रतिरोधक करता येईल. चला तर आपण आपला सायबर अवेअरनेसचा दुसरा व्हिडिओ आपण या ठिकाणी आज प्रकाशित करणार आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण फिशिंग आणि विशिंग हे कन्सेप्ट या ठिकाणी सांगितले होते की कशा पद्धतीने फिशिंग आणि विशिंगच्या माध्यमातून आपली फसवणूक होते. आज आपण हॅकिंग हा कन्सेप्ट समजून घेणार आहे. आपण जर बघितलं असेल तर सायबर जे काही आपल्याला सायबरच्या माध्यमातून आपल्याला जे काही फायदे होत आहेत, जसे की आपण एका क्लिकवर आज एक मेल एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीला पाठवू शकतो आहे. आपण एका क्लिकवर आपले बँकेतले पैसे एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे पाठवतो आहे. एका क्लिकवरून आपण आपले परीक्षेचे फॉर्म भरू शकतो आहे. म्हणजे जग एवढं सोपं झालं आहे, आपल्याला संगणकाच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी सोप्या आणि सोयीस्कर झालेल्या आहेत, परंतु त्याची आपल्याला परिपूर्ण माहिती नसल्यामुळे आपली फसवणूकसुद्धा होऊ शकते आणि ती फसवणूक कशा पद्धतीने होऊ शकते आपण वेळोवेळी आपल्या चॅनलच्या माध्यमातून जनजागृती व्हिडिओ त्या ठिकाणी आपण आपल्याला त्यावर आपण सांगणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे हॅकिंग काय. आपण हा शब्द बऱ्याच वेळेस ऐकलेला आहे, सोशल मीडियामध्ये ऐकला असेल, पिक्चरमध्ये ऐकला असेल, मूवीमध्ये ऐकला असेल की नेमकं हॅकिंग म्हणजे काय होतं. आपल्याकडे जे काही सोशल मीडियाचे अकाउंट्स असतात, आपले कॉम्प्युटर्स असतात, संगणक असतात, याची रचना असते की प्रत्येक गोष्ट ही सॉफ्टवेअर ने बनलेली असते, त्याच्यामध्ये एक सॉफ्टवेअरची रचना केलेली असते, त्याच्यानुसार त्याची कार्यपद्धती चालत असते. तर नेमके हे जे सायबर चोर असतात हे नेमके काय करतात की आपल्या अकाउंटची संवेदनशील माहिती कलेक्ट करतात आणि या संवेदनशील माहितीच्या आधारे ते आपल्या अकाउंटचं पूर्ण नियंत्रण त्यांच्याकडे घेतात आणि हवं तसं त्यांच्याकडे नियंत्रण आल्यामुळे ते हवं तसं ते आपल्या अकाउंटद्वारे चुकीची आपल्या अकाउंटची माहिती चोरणे किंवा आपल्या अकाउंटद्वारे चुकीच्या पद्धतीचे मेसेज अपलोड करणे किंवा आपल्या अकाउंटद्वारे OTPच्या सहाय्याने आपली आर्थिक फसवणूक करणे, अशा प्रकारे ते आपले काम करतात. म्हणजे आपलं जे काही अकाउंट आहे किंवा आपलं जे मोबाईल आहे, आपला संगणक आहे, त्याला पूर्णपणे ते नियंत्रित करतात आणि त्याच्याद्वारे ते आपली फसवणूक करतात.
आणि ही कशा प्रकारे फसवणूक करतात, कारण की आपलं जे कॉम्प्युटर असेल किंवा जे मोबाईल असेल, हा एक याच्यामध्ये एक सॉफ्टवेअरची कार्यपद्धती असते आणि त्या कार्यपद्धतीचा चुकीच्या पद्धतीने ह्या ठिकाणी ते लोक वापर करतात आणि त्याचं पूर्णपणे नियंत्रण त्यांच्याकडे घेतात आणि त्याचा त्यांच्या फायद्यासाठी त्याचा उपयोग करतात आणि ते त्याद्वारे आपली फसवणूक केली जाते. आता ह्या हॅकिंगपासून आपण स्वतःला कसं वाचवलं पाहिजे याच्यासाठी काही सोप्या ट्रिक्स आहेत, त्या आपल्याला माहीत नाही आहे किंवा त्या जर आपण जाणून जर घेतल्या तर आपण चांगल्या पद्धतीने आपला बचाव त्या ठिकाणी करू शकतो. आता काय टिप्स आहेत बघा, आता मी आपल्यासमोर सांगणार सुद्धा आहे आणि आपल्याला समोर एक डिस्प्लेमध्ये एक आपला एक चित्र सुद्धा दिसेल, त्यातून आपल्याला समजेल की आपल्याला कशा पद्धतीने ती प्रोसेस आपल्या मोबाईलवर किंवा आपल्या संगणकावर आपल्याला करायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे म्हणजे आपलं कोणतंही अकाउंट असेल, सोशल मीडियाचं अकाउंट असेल, आपलं कॉम्प्युटर असेल किंवा मोबाईल असेल, त्याला प्रत्येकाला आपल्याला पासवर्ड, स्ट्रॉंग पासवर्ड ठेवणं फार गरजेचं आहे. आणि मेनली लोक काय करतात की पासवर्ड आपल्याला लक्षात राहावा म्हणून आपण आपल्या मुलांच्या नावाने, आपल्या नावाने किंवा मग आपल्या डेट ऑफ बर्थच्या नावाने आपण आपले पासवर्ड सेट करतो, कारण की ते आपल्याला लक्षात राहावे आणि सोपे आणि लहान पासवर्ड आपण सेट करतो. परंतु आपली संवेदनशील माहिती त्रस्त व्यक्तीकडे असल्यामुळं तो ते पासवर्ड इझिली क्रॅक करतो आणि आपल्या कॉम्प्युटरचा माहिती मिळवून तो आपला डिव्हाइस हॅक करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतो. तर आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे की आपल्याला आपला जो पासवर्ड आहे तो स्ट्रॉंग आपला त्या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे आणि तेवढंच करून चालणार नाही, तर तो वेळोवेळी आपल्याला अद्ययावत सुद्धा करायचा आहे. तर हा पासवर्ड नेमका कशा पद्धतीचा असायला हवा, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा पासवर्ड कमीत कमी 8 अक्षराचा आपण सेट करायला पाहिजे आणि या पासवर्डमध्ये त्याच्यामध्ये एक अल्फाबेट असायला पाहिजे, एक नंबर असायला पाहिजे, न्यूमॅरिकल नंबर असायला पाहिजे किंवा एक स्पेशल कॅरेक्टर त्याच्यामध्ये असायला पाहिजे आणि तो अतिशय कठीण स्वरूपाचा पासवर्ड असला पाहिजे की जेणेकरून तो हॅकर तो त्याला क्रॅक करता त्याला तो क्रॅक करता येणार नाही. आणि त्याच पद्धतीने दुसरा जो कन्सेप्ट आपल्याकडे आहे की आता आपण जर बघितलं असेल की काही काही जे हॅकर्स असतात ते काय करतात की आपल्या मोबाईलमध्ये किंवा आपल्या संगणकामध्ये एखादा प्रोग्राम त्या ठिकाणी इन्स्टॉल करतात किंवा एखादं ॲप आपल्या मोबाईलमध्ये किंवा संगणकामध्ये येतं आणि ते गुप्त पद्धतीने येतं आणि ते आपल्या डिव्हाइसची पूर्ण तिथे माहिती चोरण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतात. तर आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे की असं एखादा प्रोग्राम जर आपल्या मोबाईलमध्ये जर इन्स्टॉल होत असेल किंवा एखादा ॲप इन्स्टॉल असेल तर आपण याच्यावर लक्ष ठेवायला पाहिजे. असं काही होत असेल तर आपल्याला त्वरित त्याला त्या ठिकाणी डिलीट करायचं आहे. अशा माध्यमातून आपण आपल्या मोबाईलची किंवा संगणकाची आपण हॅकिंग त्या ठिकाणी थांबवू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला एखादी माहिती सर्च करायची असेल किंवा काही करायचं असेल तर आपण त्वरित आज काय करतो की गुगलवर जातो, गुगल क्रोमवर जातो, मॉझिला फायरफॉक्सवर जातो, असे अनेक आपले जे सर्च इंजन आपल्याकडे आहेत आणि आपण त्याद्वारे काय करत असतो की आपण त्याद्वारे माहिती सर्च करत असतो, आपल्या उपयोगाची असेल किंवा काय असेल तर आपण ती माहिती त्या ठिकाणी सर्च करत असतो. आणि जी आपण माहिती त्या ठिकाणी सर्च करतो त्याच्यातून जे हॅकर असतात ते त्यांना माहिती होतं की हे नेमकं कशाची माहिती सर्च करतात वगैरे काय करतात, या सगळ्या बाबी त्यांना त्या ठिकाणी ते जाणून घेत असतात. तर त्यामुळं आपण आपले जे सर्च इंजिन असतात हे वेळोवेळी आपण अद्ययावत करायला पाहिजे. आणि हे जे सर्च इंजिन्स असतात हे आपल्याला वेळोवेळी माहितीसुद्धा देत असतात की आपल्याला ते अपडेट करायचे आहेत, अद्ययावत करायचे आहेत. तर तशी माहिती आल्यानंतर आपण ते वेळोवेळी आपले सर्च इंजिन त्या ठिकाणी अद्ययावत करायला पाहिजे. आणि नंतरची एक गोष्ट, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी म्हणेल माझ्या दृष्टीने की प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये अँटीव्हायरस असणं फार गरजेचं आहे. आपण एवढा महागडा मोबाईल आपल्याकडे घेतो, परंतु साधा आपण 100 किंवा 200 रुपयाचा अँटीव्हायरससुद्धा आपल्या मोबाईलमध्ये टाकत नाही. आता या अँटीव्हायरसची नेमकी कार्यपद्धती काय आहे त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्या मोबाईलमध्ये जर चांगल्या प्रकारचा जर अँटीव्हायरस असेल तर आपल्या मोबाईलमध्ये जर एखादा ॲप डाउनलोड होत असेल किंवा एखादा प्रोग्राम इन्स्टॉल होत असेल किंवा आपण प्ले स्टोअरवरून एखादा ॲप जर डाउनलोड करत असेल ते रिस्की आहे किंवा नॉन रिस्की आहे हे आपल्याला ते लगेच सांगतं. किंवा मग आपण त्या अँटीव्हायरसवर जाऊन आपण कधी पण जाऊन आपला मोबाईल स्कॅन करू शकतो. स्कॅन केल्यानंतर त्याच्यामध्ये काही व्हायरस आहेत का, काही धोकादायक व्हायरस आहेत का, काही धोकादायक प्रोग्राम आपल्याकडे आहे का, हे सगळं आपल्याला त्या ठिकाणी सांगतं. त्यामुळं हा एक जो अँटीव्हायरस आहे हा तुमच्या मोबाईलला सिक्युअर ठेवण्याचा पूर्णपणे त्या ठिकाणी प्रयत्न करतो. त्यामुळे प्रत्येकाने आज आपला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्या मोबाईलमध्ये जर अँटीव्हायरस नसेल तर आपण तो अँटीव्हायरस त्या ठिकाणी आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचा आहे आणि आपण ज्या पद्धतीने सांगितलं आहे त्या पद्धतीने आपण आपल्या मोबाईलमध्ये पासवर्डसुद्धा सेट करायचा आहे. आणि एखादा प्रोग्राम आपल्या मोबाईलमध्ये येत असेल किंवा एखादा अननोन ॲप जर आपल्या मोबाईलमध्ये येत असेल तर आपण त्याप्रती जागरूक असलं पाहिजे. स्वतःची फसवणूक होण्यापासून टाळण्यासाठी आपल्याला या गोष्टीचा या ठिकाणी प्रभावीपणे त्या ठिकाणी आपल्याला वापर करायचा आहे. अशा पद्धतीने आपण आपला हॅकिंगपासून स्वतःचा बचाव करू शकतो आणि त्याच्यापासून हॅकिंगपासून होणारे संभाव्य जे आपले जे धोके असतात त्यापासून सुद्धा आपण आपलं संरक्षण या ठिकाणी करू शकतो. अशा पद्धतीने अतिशय सोप्या भाषेमध्ये आपण हॅकिंग हा कन्सेप्ट या ठिकाणी समजून घेतलेला आहे. याच्यानंतर पुढच्या भागामध्ये आपण बँकेद्वारे कशा पद्धतीने आपल्या लोकांची फसवणूक त्या ठिकाणी होते किंवा निरनिराळे जे आजकाल जे ट्रेंड आलेले आहेत मार्केटमुळे त्याच्यामुळे लोकांची फसवणूक केल्या जाते, ते सगळे कन्सेप्ट आपण विथ पिक्चर या ठिकाणी त्या ठिकाणी समजून घेणार आहे. तर आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे की आपण जे व्हिडिओ बनवले आहे ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि जास्तीत जास्त लोकांना असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण त्या ठिकाणी प्रवृत्त केले पाहिजे, कारण की जेणेकरून आपली त्यापासून आपली आणि आपले जे काही कलिग्स असतात त्यांचे संभाव्य धोका होण्यापासून आपल्याला त्या ठिकाणी प्रभावीपणे त्यांचा बचाव करता येईल. तर ठीक आहे मित्रांनो, आपण पुढच्या आपल्या भागामध्ये आणखी चांगले चांगले व्हिडिओ या ठिकाणी घेऊन येणार आहे. तरी सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत पूर्ण पाहावा आणि त्यातून जी आपल्याला मिळाली माहिती आहे ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.